मराठी भाषेचा प्राधान्याने वापर करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार व गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये केलेल्या आवाहनानुसार बँकमध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही व आपले दैनंदिन व्यवहार हे मराठी भाषेतच करण्यात यावे, असं पत्रक मनसेच्या वतीने अविनाश जाधव, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष आणि रविंद्र मोरे, ठाणे शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली बँकेत हे पत्रक देण्यात आलं आहे. आज हात जोडून नाही ऐकलं तर हात सोडून समजावलं जाईल, असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे. या प्रसंगी जिल्हा सचिव नैनेश पाटणकर, रविंद्र सोनार, उपशहर अध्यक्ष मनोहर चव्हाण, पुष्कर विचारे, सुशांत सूर्यराव, सुशांत डोंबे विभाग अध्यक्ष आणि निलेश चव्हाण, संदीप साळुंके, मनोज चव्हाण, प्रितेश मोरे यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.